नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड हे भारतातील एक अत्यंत महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. तर या गेल्या अनेक दशकापासून हे रेशन कार्ड जे आहे ते देशातील कोट्यवधी नागरिकांना अन्न सुरक्षा आणि आर्थिक मदत प्रदान करत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये रेशन कार्डची महत्त्वाची माहिती, त्याचे प्रकार आणि त्याची संबंधित प्रक्रिया याच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तेच म्हणजे कोणत्या रेशन कार्डाला उत्पन्न किती असते, नाही का? पिवळ्या रेशन कार्डला उत्पन्न किती, पांढऱ्या रेशन कार्डला उत्पन्न किती, त्यानंतर जे दुसरे रेशन कार्ड आहेत त्यांना किती किती उत्पन्न आहेत, बरेच प्रकार आहेत यामध्ये रेशन कार्डमध्ये. तर प्रत्येक रेशन कार्डला आपलं वेगवेगळं जे आहे ते उत्पन्नाचं एरिया दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी रेशन कार्ड हे एक सरकारी दस्तावेज आहे जे नागरिक नागरिकांना सरकारी सुविधांचा लाभ घेण्यास मदत करते. म्हणजे ज्या काही सरकारी योजना आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हे रेशन कार्ड जे आहे ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर राज्य सरकार या कार्डद्वारे शिधापत्रिकाधारकांना अन्नधान्य, तेल आणि इतर जीवनावश्यक वस्तू जे आहे ते कमी दरात पुरवले जातात आणि शासकीय शिधावाटप दुकानातून या सवलती मिळण्यासाठी या शिधापत्रिकेमध्ये नोंद असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, रेशन कार्डचे प्रकार आहेत आणि महाराष्ट्र शासनाने लोकांच्या आर्थिक स्थितीनुसार शिधापत्रिकेचे तीन प्रकार विभागणी केली आहे. तर हे ती तीन प्रकार कोणते आहेत आणि त्यांना उत्पन्न किती आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा होणार आहे, कारण का कोणकोणत्या शिधापत्रिकांना किती उत्पन्न आहे हे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे असेच रेशन कार्डविषयी नवनवीन योजनेविषयी रेशन कार्डच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे नवनवीन जे काही रेशन कार्डविषयी योजना आहे त्याची माहिती तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता आपण रेशन कार्डचे कोणते तीन प्रकार आहेत ते बघूयात आणि कोणत्या रेशन कार्डला किती उत्पन्नाचं वार्षिक उत्पन्न दिलेलं आहे ते बघूयात. तर या ठिकाणी आपण नंबर एकचं बघूयात, A P L ration card म्हणजेच पांढरे. तर या रेशन कार्डमध्ये दारिद्र्य रेषेवरील लोकांसाठी वार्षिक उत्पन्न एक लाख एक लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त असलेल्या उत्पन्नासाठी हे ए पी एलचं रेशन कार्ड आहे. आता त्यानंतर ration card A P L ration card म्हणजे कोणते? पांढरे. ते पांढरे रेशन कार्ड जे आहे ते दारिद्र्य रेषेवरील लोकांसाठी वार्षिक उत्पन्न एक लाख किंवा त्यापेक्षा जास्त असलेल्या लोकांसाठी हे A P L ration card पांढरे आहे. आता दोन नंबर बघूयात. दोन नंबर रेशन कार्डमध्ये कुठलं आहे तर B P L ration card, म्हणजे B P L ration card म्हणजे कोणते? पिवळे रेशन कार्डला B P L ration card असंही म्हणतात. तर ते बी पी एल रेशन कार्डला उत्पन्न किती बघूयात. तर हे B P L ration card जे आहे पिवळे, ते दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी वार्षिक उत्पन्न पंधरा हजार ते एक लाख रुपयापर्यंत असलेल्या लोकांसाठी हे B P L ration card आहे. वार्षिक उत्पन्न किती पहा, वार्षिक उत्पन्न बी पी एल रेशन कार्डला पंधरा हजार ते एक लाख रुपयापर्यंत असलेल्या लोकांसाठी हे B P L ration card म्हणजे पिवळे रेशन कार्ड आहे. आता तीन नंबरचा आपण अंत्योदय, म्हणजे या ठिकाणी ते जे तीन नंबर आपण ठेवलेलं आहे ते अंत्योदय रेशन कार्ड आहे. ते म्हणजे भगवे कलरचं असतंय. ते अत्यंत गरीब लोकांसाठी, उत्पन्न नसलेल्या व्यक्तींसाठी हे अंत्योदय रेशन कार्ड आहे. तर अत्यंत गरीब लोकांसाठी, उत्पन्न नसलेल्या व्यक्तींसाठी हे अंत्योदय म्हणजेच भगवे रेशन कार्ड आहे. तर आता ह्या रेशन कार्डचे फायदे काय आहेत पाहून घेऊ आपण थोडक्यात. ह्या रेशन कार्डचे फायदे असे आहेत की अनुदानित दरात खरेदी रेशन कार्ड धारकांना अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तू सवलतीच्या दरात खरेदी किंवा खरेदी करू शकतात. यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांचा दैनंदिन खर्च कमी होतो. आता सरकारी योजनांचा लाभ, अनेक सरकारी कल्याणकारी योजनेमध्ये रेशन कार्ड हे पात्रता सिद्ध करण्यासाठी एक महत्त्वाचं कागदपत्र मानले जाते. यामुळे गरजू लोकांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेणे सोपे होते. आता ओळखपत्र म्हणून सुद्धा या ठिकाणी रेशन कार्डचा एक वैध ओळखपत्र म्हणून वापर केला जाऊ शकतो. आता बँक खाते उघडणे, मतदान करणे किंवा इतर सरकारी सेवांसाठी नोंदणी करताना हे उपयोगी पडते. आर्थिक मदत या ठिकाणी गरीब आणि गरजू कुटुंबियांना सरकारकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या योजनांची मदत रेशन कार्डच्या मदतीने साधनाने होत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता ऑनलाईन म्हणजेच डिजिटल जमान्यामध्ये ऑनलाईनसुद्धा रेशन कार्ड तुम्हाला बघता येते. ऑनलाईन रेशन कार्ड बघण्यासाठी आपण काल एक व्हिडिओ बनवला आहे. त्यामध्ये तुमचा जो बारा अंकी नंबर टाकून तुम्ही ऑनलाईन तुमचं रेशन कार्डमध्ये तुमच्या घरातील कोणकोणत्या व्यक्ती आहेत आणि ऑनलाईन रेशन कार्डमध्ये तुमच्या घरातील कोणकोणत्या व्यक्तीचे नावे आहेत हे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, ह्या माहिती तुम्हाला कशी वाटली की कोणकोणत्या रेशन कार्डचे किती उत्पन्न आहे, बऱ्याच जणांनी कमेंट पण केलेल्या होत्या. आणि असेच तुम्हाला काय आणखीन तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला तुम्ही कमेंट करून विचारू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी आणखीन तुम्हाला पाहिजे ते अपडेट आपण देत राहणार आहोत, जे काय रेशन कार्डविषयी नवनवीन योजनाविषयी माहिती तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.